नमस्कार शेतकरी मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत आणि तारीख आहे चार जुलै दोन हजार चोवीस. नाव कास्टिंग आहे, म्हणजे सद्यस्थिती स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. परंतु मी आता अकोलापासून यवतमाळ जिल्ह्यापर्यंत प्रवेश प्रवास केला वाशिम जिल्हा क्रॉस करून. तर अकोला सोडला जसा पाऊस चालू झाला, बार्शी टाकळी पाऊस होता. मला असं वाटतं की बाळापूर, वडगाव, पातूर या भागात पाऊस आहे. त्यानंतर वाशिममध्ये कारंजा, मंगरुळपीर, मानोरा याही भागात पाऊस आहे. कदाचित वाशिमसुद्धा असू शकते. नाव कास्टिंग तर असं सांगत आहे की बुलढाणा, जळगाव, संभाजीनगर, जालन्याच्या उत्तर भागात सुद्धा पाऊस आहे. ठीक आहे. इकडे वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्ह्यात सुद्धा पाऊस आहे, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा पाऊस आहे असं नाव कास्टिंग सध्याच्या परिस्थितीत दाखवत आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर भागात सुद्धा सध्या पाऊस चालू सुद्धा आहे. म्हणजे जसं की यवतमाळ, कळंब, बाबुळगाव, नेर, दारव्हा, दिग्रस, तर या भागात काही भागात. परंतु मी आत्ता एक अचलपूर तालुक्यातील शेतकऱ्याला फोन केला. ढ ढगाची स्थिती बघा स्क्रीनवर तुम्ही, एवढी डेन्स कंडिशन आहे. ढगाची घनता आपण नाव कास्टिंगमध्ये आता जर का नाव कास्टिंगवरच भरोसा करायचा नाही तर कोणा फोरकास्टर जाऊ द्या, म्हणजे भविष्यवाणी आपण उद्याची करत असतो. हे नाव कास्टिंग सध्याच्या परिस्थितीत आहे. नाव कास्टिंगमध्ये आपल्याला जिथे डेन्स कंडिशन दिसत आहे, जिथे डेन्स कंडिशन दिसत आहे, घनता खूप दिसत आहे ढगाची, अशा ठिकाणी पाऊस नाही. एवढी विपरीत परिस्थिती यावर्षी झालेली आहे. ठीक आहे. तर बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर तयार होणार आहे, सात आठ नऊ तारखेला जो पाऊस राहणार आहे, उद्या म्हणजे पाच जुलै दोन हजार चोवीसला आपण जो हवामान अंदाज देणार आहे त्यात बऱ्याच ठिकाणचा जे पावसाचे प्रतीक्षेत जे तालुके आहेत, जे शेतकरी आहेत, तर त्यांना दिलासा मिळू शकते. ठीक आहे. आज जाताना मी काही व्हिडिओ बनवले, अकोल्याला जात होतो, दुबार पेरणी चालू आहे. आता जर त्यांनी चोवीस तारखेला पेरणी केली, चोवीस जूनला, आज चार जुलैला ते दुबार पेरणी करत आहे. मी जेव्हा ग्राउंड रिपोर्ट बनवले वर्धा जिल्ह्यातले, ते शेतकरी सतरा तारखेला दुबार पेरणी करत होते काही शेतकरी. म्हणजे आज परिस्थिती काय असेल, विपरीत परिस्थिती आहे. ठीक आहे. भारतीय हवामानशास्त्र विभाग सांगत होते की जून महिन्यातच सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहणार. कुठे जास्त पाऊस पडला? मी मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये एका गेलो होतो, मला त्यांची मुलाखत घ्यायची होती. तिथे मला हा प्रश्न प्रामुख्याने मांडायचा होता की पाऊस नेमका कुठे आला, परंतु काही कारणास्तव ती मुलाखत होऊ शकली नाही. तिथे मी एक व्हिडिओसुद्धा शूट केला, पण काय असते, कुणाची बदनामी करण्याचा काही विषय नाही, तो व्हिडिओ मी टाकू शकत नाही. ठीक आहे. आपलं काम आपण करायचं, उगाच कुणाच्या नादी जायचं नाही, हे फार महत्त्वाचं. कारण माझा मलासुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे काम आहे आणि माझ्या आकलनानुसार जे मी शेतकऱ्यांसाठी काम करतोय ते सध्याच्या परिस्थितीत करत आहे.
सध्या परिस्थिती काय आहे? तुम्ही Prakash Kamankar हवामान अंदाज ह्या ग्रुपला मला माहिती द्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून मी एवढा जेव्हा फॉलोअप घेतो सगळ्या गोष्टीचा. अचलपूर तालुका, परतवाडा तालुका, अंजनगाव सुर्जी, मोर्शीच्या काही भागात पाऊस नाही, तर मी त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवला आणि तिथे शेतकऱ्याला आत्ता एका फोन करून विचारलं की परिस्थिती काय आहे, तर तुम्हीसुद्धा तिथून रिप्लाय करा मला. मी जिथले नावं घेतले हे बघा, पाऊस कुठे कुठून दिसतोय आपल्याला, जळगाव, पाचोरा, धडगावपासून तर नाशिकचा पूर्व भागापासून, संभाजीनगर, जालन्याचा उत्तर भाग, इवन जालना संपूर्ण नाव कास्टिंगमध्ये दिसतोय, वाशिम, यवतमाळचा उत्तर भाग, हिंगोलीचा काही भाग, अमरावती संपूर्ण बघा, डेन्सिटी बघा अमरावतीची, अमरावती संपूर्ण, पण अचलपूरमध्ये पाऊस नाही. त्यानंतर नागपूर, भंडारा या भागात आपल्याला पाऊस दिसत आहे, कुठे चंद्रपूरमध्ये सुद्धा, परंतु पाऊस नाही तिथे, बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही. नेमकं परिस्थिती कळवा ग्राउंडवरची काय आहे ते. धन्यवाद.